मुंबईसारख्या मायानगरीत स्वतःचं घर असणं हे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. त्यासाठी आयुष्य खर्ची करावं लागतं. मात्र काही जण आपल्या मेहनतीच्या बळावर अनेक घरं खरेदी करतात. आता याच मुंबईच्या रिअल इस्टेट मार्केटने पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष वेधलंय. त्याला कारण आहे USV लिमिटेडच्या चेअरपर्सन लीना गांधी तिवारी यांनी चक्क 639 कोटी मोजत मुंबईच्या समुद्रकिनारी केलेली ड्युप्लेक्सची खरेदी. तर चला जाणून घेऊया या रेकॉर्ड ब्रेकिंग डील मागील कहाणी आणि कोण आहे लीना गांधी तिवारी, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मायानगरी आणि स्वप्ननगरी असलेल्या मुंबईत घर घेताना आयुष्य वेचावं लागतं. एक घर असलं तरी कोट्याधीश असल्यासारखं वाटतं. मुंबईत आकाशाला गवसणी घालणाऱ्या इमारती आहेत आणि मुंबईच्या समुद्रकिनारी लक्झरी घरही आहेत. मुंबईत अशा ठिकाणी घर असावं असं अनेकांचं स्वप्न असतं. आता याच मुंबईतल्या वरळी परिसरात USV कंपनीच्या चेअरपर्सन लीना गांधी तिवारी यांनी दोन अल्ट्रा लक्झरी ड्युप्लेक्स खरेदी केलेत. नमनझना या 40 मजली रेसिडेन्शियल टॉवरमध्ये लीना गांधी तिवारी यांनी या दोन ड्युप्लेक्ससाठी तब्बल 639 कोटी रुपये मोजलेत. म्हणजेच प्रति चौरस फुटासाठी त्यांनी 2.83 लाख रुपये दिलेत. यामुळे हा भारतातील सर्वात महागडा रेसिडेन्शियल डील ठरली आहे. आता लीना गांधी तिवारी यांनी खरेदी केलेल्या या दोन ड्युप्लेक्सचा एकूण पसारा आहे तो 22,572 चौरस फुटांचा, तोही 32व्या ते 35व्या मजल्यावर. आता या डीलसाठी तब्बल 63.9 कोटी रुपयांचे स्टॅम्प ड्युटी आणि GST भरावा लागलाय. आता एकूण हा व्यवहार 700 कोटींच्या घरात गेलाय. हाही एक रेकॉर्डच आहे. मुंबईतल्या अत्यंत महत्त्वाचा एरिया म्हणून ओळख असलेल्या वरळीत इतर ठिकाणीही घरांच्या किमती या जास्तच असल्याचं पाहायला मिळतंय. पण इथे घरांच्या किमती इतक्या जास्त असण्याची कारणं काय आहेत? तर वरळी हे आता हाय नेटवर्थ असणाऱ्या लोकांसाठी स्टेटस सिम्बॉल बनलंय. मुंबईत ज्या ठिकाणी घरांच्या किमती सगळ्यात जास्त आहेत त्यातलंच एक ठिकाण म्हणजे वरळी. तर लीना यांनी खरेदी केलेली प्रॉपर्टीच नाही तर या भागात अशा अनेक इमारती आहेत जिथल्या घरांच्या किमती शेकडो कोटींच्या घरात आहेत. वरळी सी लिंक, मुंबई मेट्रो आणि कोस्टल रोड प्रकल्प यामुळे इथली वाहतूक सोपी आणि सोयीची होते, ज्याचा थेट परिणाम इथल्या जागांच्या किमतीवर होतोय. आता यासोबतच वरळीत जागांची संख्या मर्यादित असल्या तरी त्यांची मागणी मात्र मोठी आहे. त्यामुळेच इथल्या जागांचे भाव वाढतच असतात. वरळीपासून लोअर परेल, नरिमन पॉइंट, BKC आणि दादर ही मोठी व्यावसायिक केंद्र अगदी काही मिनिटाच्या अंतरावर आहेत. त्यामुळे अनेक व्यावसायिक इथे स्थायिक व्हायला इच्छुक असतात. मे महिन्याच्या सुरुवातीला बँकर उदय कोटक यांनी या भागातच असणारी एक सी फेसिंग बिल्डिंग 400 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीला खरेदी केल्याच्या बातम्या आल्या होत्या. आता या बिल्डिंग मधल्या काही अपार्टमेंटची किंमत ही 2.90 लाख प्रति स्क्वेअर फूट असल्याचं सांगण्यात आलं.
पण जरी या ठिकाणी घरांच्या किमती जास्त असल्या तरी सगळ्यात महागडी रेसिडेन्शियल प्रॉपर्टी खरेदी करण्याचा रेकॉर्ड केलाय तो लीना गांधी तिवारी यांनीच. त्यामुळे आता या लीना गांधी तिवारी नेमक्या कोण आहेत ते आपण पाहूयात. लीना गांधी तिवारी या उद्योजिका आहेत आणि USV private लिमिटेडच्या चेअरपर्सन आहेत. USV ही एक आघाडीची फार्मास्युटिकल कंपनी आहे. सगळ्यात मोठ्या फार्मा कंपन्यांपैकी एक कंपनी विठ्ठल बाळकृष्ण गांधी यांनी या कंपनीची स्थापना केली. जेनेरिक औषधं आणि इतर आरोग्य उत्पादकांमध्ये ही कंपनी टॉपमध्ये आहे. तिवारी या भारतातील सर्वात श्रीमंत महिलांपैकी एक आहेत. त्यांचा लक्झरी डुप्लेक्स खरेदीचा निर्णय मुंबईतील लक्झरी रिअल इस्टेट मार्केटमधील वाढत्या मागणीचं प्रतीक मानलं जात आहे. मागच्या 63 वर्षांपासून ही कंपनी भारत आणि इतर देशांमधील फार्मा क्षेत्रात, आर्थिक क्षेत्रात या कंपनीचा रेव्हेन्यू 4800 कोटींपेक्षा जास्त होता असं सांगितलं जात आहे. आता याच कंपनीच्या अध्यक्ष आहेत लीना गांधी तिवारी. आता या कंपनीत लीना यांची मुलगी अनिशा गांधी तिवारी या 2022 मध्ये जॉईन झाल्या, तर लीना यांचा मुलगा विलास तिवारी हे देखील लीना यांच्यासोबत USV मध्ये काम करतात. आता फोर्ब्सच्या रिअल टाइम बिलेनियर लिस्टनुसार लीना यांचं नेटवर्थ सुमारे 3.99 बिलियन डॉलर म्हणजेच तब्बल 32,500 कोटींपेक्षा जास्त आहे. त्यांनी 34 कोटी रुपये समाजकार्यासाठी दान केले होते. त्यानंतर 2019च्या हुरुन इंडिया फिलथ्रोपिस्ट लिस्टमध्ये त्या 23व्या क्रमांकावर होत्या. तर हुरुन इंडियाच्याच वुमेन फिलंथ्रोपिस्टच्या लिस्टमध्ये लीना टॉप 3 मध्येच तिसऱ्या क्रमांकावर होत्या. एकीकडे मुंबईत राहणं महाग झालंय अशी सामान्य लोकांची तक्रार असतानाच लीना यांच्या या व्यवहाराने नवीनच उंची गाठली आहे. 703 कोटींच्या या व्यवहाराने लीना यांची केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात चर्चा सुरू आहे. लीना गांधी तिवारी यांच्या प्रॉपर्टी डीलने केवळ रिअल इस्टेट मार्केटच नव्हे तर उद्योग विश्वातही एक नवा बेंचमार्क सेट केलाय. एवढी प्रचंड रक्कम घर खरेदीसाठी देणं ही केवळ संपत्तीच नव्हे तर भारतीय महिलांच्या वाढत्या आर्थिक ताकदीचंही प्रतीक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.